की तरफ लेकिन फिर भी आरोप लगाए जाते हैं देखिए पहली बात तो यह है कि न महाराष्ट्र में वोटों की चोरी हुई है देश में कई वोटों की चोरी हुई है मुझे ऐसा लगता है कि राहुल जी के दिमाग की चिप चोरी चली गई है और उनकी हार्ड डिस्क करप्ट हो गई है इसलिए लगातार वो झूठ बोल रहे गलत बयानबाजी कर रहे और जनता का मैंडेट चोरी कर रहे हैं लोकतंत्र को चोरी कर रहे हैं लोकतंत्र ने दिया हुआ फैसला चोरी कर रहे हैं और उनके फिगर भी बार बार बदलते हैं पिछले समय का महाराष्ट्र में पचहत्तर लाख वोट बढ़े अब का एक करोड़ वोट बढ़े महाराष्ट्र के वोटों के बारे में पूरे फैक्ट्स एंड फिगर्स के साथ हमने उनको जवाब दिया उसके ऊपर वो जवाब नहीं दे पाए इसलिए झूठ बोलकर अपनी हार को दबाने की कोशिश कर रहे हैं कवर फायरिंग कर रहे हैं उनको पता है आगे भी हारने वाले हैं तब वो बोलेंगे मैं तो पहले कहता था इस प्रकार की कवर फायरिंग उनकी चल रही है और मैं सबसे ज्यादा आश्चर्यचकित इस बात से हूं कि आप लगातार ये कहते हो कि वोटर लिस्ट में गड़बड़ी है वोटर लिस्ट में गड़बड़ी है तो फिर बिहार में कॉम्प्रिहेंसिव रिविजन को आप क्यों विरोध कर रहे हो अगर वोटर लिस्ट में गड़बड़ी है तो वोटर लिस्ट सुधरेगी कैसे कॉम्प्रिहेंसिव रिविजन से हम मांग कर रहे हैं दस साल से कॉम्प्रिहेंसिव रिविजन कीजिए डी नो वोटर लिस्ट तैयार कीजिए हम मांग कर रहे हैं और अब जब चुनाव आयोग वो कर रहा है तो आप उसका विरोध कर रहे हो सच बात तो यह है कि उनको ये पता है कि उनकी पार्टी का वजूद खो गया है और अपना वजूद वापस पाने की जगह भारत की लोकतांत्रिक संस्थाओं को बदनाम करने का काम ये उनके माध्यम से हो रहा है मैं इसका अधिकार करता हूं और जनता उनको वापस अगले चुनाव में इसका सबक सिखाईल राहुल गांधींच्या परत एकदा प्रश्न उपस्थित केलेला आहे की महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाली त्यामध्ये काही वोटांची चोरी झाली काय म्हणाल तुम्ही परत एकदा सा, खरं सांगायचं तर वोटांची चोरी न महाराष्ट्रात झाली रा आहे न भारतात कुठे झाली आहे काही चोरीला गेलं असेल तर राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेलेली आहे आणि त्यांची हार्ड डिस्क करप्ट झालेली आहे म्हणून त्याच त्या गोष्टी रोज बोलतात रोज खोटं बोलतात खोटं बोलून पळून जातात वेगवेगळे आकडे देतात मागच्या वेळेस म्हणाले महाराष्ट्रात पंच्याहत्तर लाख वोटर वाढले आता म्हणाले महाराष्ट्रात एक कोटी वोटर वाढले दरवेळेस काहीतरी नवीन सांगून सनसनी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात मुळात त्यांना हे लक्षात आलेलं आहे की त्यांची जमीन संपलेली आहे आणि पुढच्याही निवडणुकीत त्यांना निवडून येता येणार नाही बिहारमध्ये त्यांना निवडून येता येणार नाही म्हणून हे कव्हर फायरिंग आहे की आधीच त्या ठिकाणी फायरिंग करून ठेवायचं अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे माझा एक त्यांना प्रश्न आहे राहुल गांधींना तुम्ही वारंवार म्हणताना वोटर लिस्टमध्ये प्रॉब्लेम आहे मग आता जर निवडणूक आयोगाने बिहारच्या लिस्टचं कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन सुरू केलं तर त्याला तुमचा विरोध काय गेले अनेक वर्ष आम्ही मागणी करतो कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा मी तर दोन हजार बारा साली पिटिशन केली आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करता कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजनला इकडे विरोध करायचा वोटर लिस्ट सुधरायची असेल तर कशी सुधरेल आपल्या कायद्यात काय आहे इलेक्शन कमिशनने कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा प्रकारचं त्याचं पुनरावलोकन करणं हेच वोटर लिस्ट सुधारण्याकरता महत्वाचं आहे त्यालाही विरोध करायचा आणि वोटर लिस्ट खराब आहे असंही म्हणायचं म्हणजे एक प्रकारे भारताच्या ज्या काही आपल्या लोकशाहीने तयार केलेल्या संस्था आहेत या संस्थांवरनं लोकांचा विश्वास उडला पाहिजे भारताच्या लोकशाही प्रक्रियांवरनं लोकांचा विश्वास उडला पाहिजे भारतामध्ये अराजक तयार झालं पाहिजे अशा प्रकारची मानसिकता राहुल गांधींची दिसते आहे कारण त्यांना त्यांच्या पक्षाकरता कुठे भविष्य दिसत नाहीये